शिंदे साहेबांवर बोलल्यानंतर आमच्याकडे पण काही पर्याय राहत नाही लाचारी बद्दल जर बघायला गेलं तर त्यांनी स्वतःच्या भावाकडे बघितलं पाहिजे त्यांच्यापेक्षा मोठा लाचार कोणच नाही महाराज लक्षाला म्हणून आपण दुसऱ्यावर बोट जेव्हा दाखवतो तर आपल्या दिशेने किती बोट आहेत हे पण बघितलं पाहिजे आणि मी अगोदर बोलवतो साहेबांबद्दल मी काय बोलणार नाही आमचं त्यांना एका वेगळ्या स्टँडर्ड वर बघतो वेगळं आदर आहे त्यांच्याबद्दल पण लाचारी हा जर विषय काढत असतील तर उद्धव ठाकरेंपेक्षा मोठा लाचार महाराष्ट्रात कोण नाही झालाही नाही होणारही नाही म्हणून अगोदर भावाकडे लक्ष द्यावं त्यांनी असं नाव बघा लक्षात घ्या मी ते काय टीका करताय नमो काय ते केंद्र बरोबर आहे ना त्याच्यावर मी फक्त त्यांचं असं स्टेटमेंट बघितलं कुठेतरी त्याबद्दल आक्षेप असेल तुम्ही सरकारला सांगा की गड किल्ल्यांवर आम्हाला ह्या गोष्टी आम्हाला आवडत नाही किंवा नको हे मान्य करू कुठेतरी ती ऍडजस्टमेंट होऊ शकते पण डायरेक्ट तुम्ही कोणाच्या तरी मुख्यमंत्री पदावर जाल म्हणजे तुम्ही राजकारण करताय ना महाराजांच्या नावावर तुम्हाला गड किल्ल्यांवर प्रेम आहे की तुम्हाला टीका करायची राजकीय या अगोदर ठरवून घ्या लक्षात घ्या गड किल्ले हा विषय वेगळा झाला त्याच्यावरती प्रेम असेल तर तुम्ही नक्की सरकारला सांगा टीका कोणावर करताय ते बरोबर नाही म्हणून मी त्यांना ते उत्तर दिलं की लाचारीची गोष्ट ठाकरेंनी करू नये दोन हजार एकोणीस ला जे झालं ना कि चे के कोनी uh, आ, माजी खादर ना, की महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये सर्वात मोठी लाचारी होती हे कोणी विसरू नये साहेब माझी खासदार विनायकराव पट भाजप आणि शिवसेना हे स्वग्यवह लढण्याची घोषणा करत आहेत भाजप फक्त सत्तेसाठी शिवसेनेचा वापर करून घेतोय आणि या निवडणुकीनंतर शिंदे गटाचं भाजप विसर्जन करणार कोण विनायकराव काय म्हणजे मला एक सांगा विनायकराव जेव्हा येतात तेव्हा सातत्याने कोकणामध्ये ज्या गोष्टी नाही आहेत त्याच घडवायच्या मानसिकतेत असतात मला त्यांच्या कुठल्या स्टेटमेंट स्टेटमेंटवर त्यांना इम्पॉर्टन्स द्यायचीच गरज नाही लक्षात घ्या आम्ही ह्याच विषयाबद्दल आमची प्रतिक्रिया दिलेली आहे आम्हाला युती का पाहिजे आम्ही युतीसाठी का प्रयत्न करतोय हे बाहेर जे कोणी लुंगे फोंगे आम्हाला सांगू नये ना आम्ही काय करावं ते आम्ही आमचं बघून घेऊ ना तुम्ही तुमचं बघा असेल तर आम्हाला सांगू नका आमचं एक कुटुंब आहे या कुटुंबामध्ये काय करायचं ना ते आम्ही आमचं ठरवतो भाजप असेल शिवसेना असेल अजितदादांची राष्ट्रवादी असेल आम्ही एक फॅमिली आहोत तुम्ही तुमचं बघा ना तुमच्यावर कोण उमेदवार मिळतील का ना विचारा विनायक राऊतांना विजय सावंत साहेबांनी आता साहेबांची चर्चा करायची निवडणुका बघा आता केसरकर साहेब पण बोलले आपण हे परत परत रिपीट करतो जेव्हा उद्याची मीटिंग ठरली सगळ्या प्रमुख नेत्यांना भारतीय जनता पक्षाचे आम्ही उद्या भेटणार त्याच्यामध्ये केसरकर साहेब आहेत मी आहे उदयजी आहेत त्या मध्ये काय आणि राणे साहेब असतील तर राणे साहेबांना भेटू राणे साहेब त्यांना रत्नागिरीत भेटले मला असं वाटतं आम्ही राणे साहेबांना विचारल्याशिवाय काहीच करणार नाही लक्षात घ्या काल पण आम्ही बोललो अंतिम शब्द नारायण राणे साहेब ते घेतील ते आम्हाला मान्य आणि ते युतीच्या बाजूने आहेत आम्हाला माहिती आहे युती व्हावी असं त्यांनाही वाटतय पण ते कशी व्हावी याच्यासाठी उद्या चर्चा आहे आणि होत असेल तर चांगली गोष्ट आहे नाही होत नाही होत असेल तर मग आम्ही प्लॅनिंग मध्ये आहोत आमची पण तयारी आहे हेच मी परवाही बोललो महाराष्ट्राचे सर्वमान्य दैनिक समर्थक गावकरी अहमदनगर पुणे नाशिक जळगाव धुळे नंदुरबार सोलापूर कोल्हापूर सांगली सातारा मुंबई ठाणे पालघर रत्नागिरी रायगड सिंधुदुर्ग नांदेड उस्मानाबाद बीड औरंगाबाद नागपूर गडचिरोली भंडारा गोंदिया अकोला यवतमाळ बुलढाणा येथून एकाच वेळी प्रसिद्ध होणारे एकमेव दैनिक सर्वसामान्य जनतेचे खुले व्यासपीठ संपादक आहेत विश्वासराव मोबाईल नंबर आहे चौऱ्याण्णव तेवीस अडोतीस पंच्याऐंशी शून्य आठ दुसरा मोबाईल नंबर चौऱ्याण्णव तेवीस सेहेचाळीस बहात्तर बहात्तर तिसरा मोबाईल नंबर पंच्याहत्तर अठ्ठ्याऐंशी पंधरा शून्य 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 एक वेबसाईट आहे एस गावकरी डॉट कॉम मेल आय डी आहे ए के एल गावकरी ऍट द रेट जीमेल डॉट कॉम